तू राहिला दिलाच्या माडीत, एक नंबर दिसतेस साडीत, आग लाडीत गोडीत, लाडीत गोडीत. एक मिनिट हा. साथी. हाय, कोण आलं हाय लाईव्ह मध्ये? काहीच नाही म्हटलं मी. हाय, कोण आलं? झालं की चहा पाणी? सांगा, चहा पाणी झालं की नाही? कमेंट करा आणि सांगा.
हाय, कोण आलं लाईव्हमध्ये? कमेंट करा, कमेंट करून सांगा आणि आपापल्या गावाचं नाव पण सांगा कमेंट करून. संजू. हाय संजू भाऊ. बाप्पा, डीपी बदलली का हो? डीपी बदलली आहे ना? गमलंच नाही आहे ना तसं पण. अरे देवा, डीपी बदलल्याशिवाय काय गमलं? डीपी चेंज केला आहे, मला तेच वाटलं. अरे, एक मिनिट, एक मिनिट हा, अर्जंट फोन आला. डीपी चेंज केला, नवीन डीपी. हा, नवीन डीपी आहे बाप्पा. रामसिंग, हाय रामसिंग, हाय. बोला, कशा मजेत आहात ना सांगा. रोशनी भाभी राम राम, कैसे हैं? मैं अच्छी हूँ, आप बताइए, आप कैसे हो? राम राम, आप कैसे हैं, आप बताइए. मैं तो अच्छी हूँ, आप बताइए जी. चहा ब्रेड पाठवले का? अरे बापरे, चहा पाठवला, ब्रेड पाठवलं, बरं पाठवला. तसं मी चहा नाही पेली बरं. खरंच नाही चहा पेली मी. मला चहाची जरूरत होती. बरं चहा पाठवला, त्याच्या संग ब्रेड पण पाठवली. आता ब्रेड जर खाल्ली तर मग संध्याकाळी भूक नाही लागेल ना मग? सांगा काय करा. मस्त हो आप बहु बाती ना. राम सिंग दादा, जरा तुम्ही मराठी में कमेंट करेंगे क्या? सांगो बरं मेरे को, सांगो बरं जरा सकराजे हो. आप जरा मराठी में कमेंट करो बरं. आपकी कमेंट ना मेरे डोक्शे के ऊपर से जा रही है, मेरे को कुछ भी समझ में नहीं आ रही है ये कमेंट तो. मस्त हा हूँ आप.
संध्याकाळी अंडी भाजी चपाती आहे. हा, संध्याकाळी अंड्याची भाजी चपाती आहे का? मी येऊन राहिली हा खायले. आणि थोडंसं भात टाक जा. हो, भात टाक जा, मला भात पाहिजे बरं. भात बनव जा उलचाक, वहिनीला सांग जा भात बनवायला. काय झालं काय? कशी गाठ पडली काय? कोण कोण आलं नवीन? लवकर गाठ सुटून नाही राहिली. आले असतील त्यांनी प्लीज पटापट कमेंट करा आणि कमेंट करून सांगा लवकर कुठून आले, तुमच्या गावाचं नाव पण कमेंट करून सांगा. सर्वांनी पटापट कमेंट करा आणि कमेंट करून सांगा. बोला संजू भाऊ, कशा मग? मजेत? पळत पळत या, मग संपले तर बोलायचं नाही. घ्या, खा तुम्ही खा, मी पण खाते. माहिती आहे का, 6 वाजून गेले, अजून चहा नाही पिली, काहीच नाही मी. <laughs> साखर आहे साखर. साखर आहे साखर. कोणाकोणाला खायची आहे साखर, लवकर या. साखर खा पटापट. Sweet sweet. ओ, चहा केला नाही मी ना. चहा नाही केला संध्याकाळी की कसं वाटते? चांगलं नाही वाटत ना. मग थोडंसं गोड गोड जर खाल्लं तर बरं वाटते ना. शुगर होईल व माय. मला नाही होत. मी कारल्यासारखी कडू आहे हो, मला शुगर होतच नाही. मी कारल्यासारखी कडू आहे, मला शुगर नाही होऊ शकत. साडी पण पा, कारल्यासारखीच घातली आहे ना. शुगर व्हायचं कामच नाही. बाकी कोणाकोणाला खायची आहे साखर, या लवकर पटापट साखर खायला. पाहिजेत ना काही ना काही गोडधोड म्हणून.
संजय भाऊ, काय पाठवलं हे? ओ संजय भाऊ, मला हे समजून नाही राहिलं, हाय काय तरी. ब्लॅक टी असं होय का? अरे, हे ब्लॅक टी दिसली, पण त्या कपाल दांडी नाही, कप नाही दिसू राहिला. काच्यात पाठवली? घमिल्यात पाठवली की काय ब्लॅक टी? नमस्ते नाना मोर. नमस्ते, नमस्ते, नमस्ते. बोला, कुठून आले लाईव्हमध्ये? नक्की कमेंट करा आणि कमेंट करून सांगा तुमच्या गावाचं नाव, तुम्ही आले तरी कुठून. आणि आता संध्याकाळी 6ला मी लाईव्हमध्ये येत जाईन. मालेगाव नाशिक. हो का? मालेगाव नाशिकवरून आहात का तुम्ही लाईव्हमध्ये? Thank you, thank you, thank you. तुम्ही मालेगाव नाशिकवरून आले माझ्या लाईव्हमध्ये तर thank you. बरं चला, चॅनलला सबस्क्राईब केलं का सांगा आधी. तुम्ही ना जर माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन पटकन माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पण पहा माले सगळे. आणि व्हिडिओ जर चांगले वाटले ना तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा पटकन. मला सपोर्ट करत राहा गडे हो, पहिले सांगून देतो मी तुम्हाला. हां, सपोर्ट करा ना, असं असते का काय लेका? विदर्भातल्या लोकायले पण जरासं सपोर्ट करायला पाहिजे. विदर्भातले व्हिडिओ आवडत नाहीत का तुम्हाला? सांगा बरं, सांगा, विदर्भातले व्हिडिओ आवडत नाहीत का? का विदर्भातली भाषा आवडत नाही लोकांची? सांगा बरं. मग पटापट सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला कमेंट करत जा. कमेंट करून सांगायचे की व्हिडिओ कसे वाटले, कसे नाही. आता पण हल्ली पण मी ना व्हिडिओ बनवले, अपलोड केले, ते पाहा जा कसे आहेत. तर कसे वाटले तर नक्कीच कमेंट करून सांग जा पण, हं. सांगसा ना मग.
आवडते ना, आवडते ना, मग म्हणून म्हटलं ना मी ना. तुमचं नाव काय? मोरे. ओ मोरे. नाना आहे का तुमचं नाव? नाना. चांगली वाटते का नेलपेंट? चांगली वाटते सांगा. चांगली वाटते की नाही सांगा रे इकडे हो. कोण आहे? साजिद. कुठून आले लाईव्हमध्ये? साजिद. काही कामाची गोष्ट नाही. चला संजू भाऊ बोला हो. कसे का हा? झालं की नाही चहा पाणी संजू भाऊ सांगा. कोण आहे? कमेंट चांगले करा, चांगले कमेंट करा, चांगले कमेंट करून बोला. तुमचं नाव काय आहे? तुम्ही कोण्या गावावरून लाईव्हमध्ये आले? कुठून आले, काय आले? मी त्या दिवशीच सांगितलं होतं की बुवा मी कमीत कमी बोलणार आता लाईव्हमध्ये, जास्त बडबड करणार नाही, कारण की मला जास्त बोलण्याची सवय आहे, पण माझी सवय मी कमी करते आता. म्हणजे थोडं कमी बोलण्याची प्रॅक्टिस करत आहे, कमी बोलण्याची <laughs> कमी बोलण्याची प्रॅक्टिस करत आहे आता. कमी बोलणार आजपासून. त्या दिवशीच म्हटलं तुम्ही, तशी कमीच बोलून राहिली. घरामध्ये पण कमी बोलते आता मी. संजू भाऊ माहीत आहे का? घरामध्ये पण कमी बोलते आणि तशी पण कमीच बोलणार आता मी. कमीत कमी बोलत जाईन मी. आठवण राहिली तर, नाही तर मग आपलं जे आहे ते आहे. रानू आली होती का? हा आलती ना, आलती आलती. मला विचारत जाय म्हणे, मेरे संजू कुठे गेले? मी म्हटलं गेले ते घराले पाणी द्याले. घराले पाणी द्याले? म्हटलं हो, कालच तर घरावर स्लॅब टाकला म्हटलं, तर स्लॅबले पाणी मारायला गेले म्हटलं बाई व. म्हणे हो का, म्हणे स्लॅबले पाणी मारायला गेले का? म्हटलं मग काय तर हापशीचं पाणी भरू भरू लय बेदम होत जात म्हटलं. त्यानं कालच बोरिंग केली म्हटलं आणि घरावर स्लॅबही टाकला म्हटलं, ते स्लॅबले पाणी मारायला गेले. मला नाही दिसली कुठे. काय दिसणार, तुम्हाला पाहून लपली होती ते. मी म्हटलं होतं ते येऊ राहिले संजू भाऊ त्या दुकानाचं मागून आहेत, येऊ राहिले म्हटलं, दुकानावर काही पुडी पाडी घेतील, गायछाप गिछाप घेतील. तर मग ते लपली होती. ते म्हणे मी नाही जात म्हणे, मी जर पाहिलं म्हणे, मला जर पाहिलं म्हणे मेरे जानूने, तर मग म्हणे मला वापस घरी घेऊन जातील, मी नाही जात म्हणे. लपली होती. BM दादा पण होते तटीस आहे की नाही बरं BM दादा? ही बातमी औरंगजेबाच्या खाजगी बातमी वाचकांनी वाचली होती. कोणची हो बाप्पा संजू भाऊ?
ही बातमी औरंगजेबाच्या खाजगी बातमी वाचकांनी वाचली होती. पण कोणची बातमी होती मला तर माहीत पडलं पाहिजे की बातमी आहे तरी कोणती, कोणची बातमी आहे, त्या कोणची बातमी औरंगजेबाच्या खाजगी माणसानं वाचली होती, सांगा लवकर. रानूनगरला आली होती ही बातमी. असं रानूनगरला आली होती ही बातमी औरंगजेबाच्या खाजगी वाचकानं वाचली होती आहे ना, असं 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 झालं. हो, आणि हे म्हणतात मला दिसली नाही रानू म्हणतात आली तर तिनं दुकानातून तिनं तिची पुडी घेतली होती. आम्ही चहा पाणी केलं लगेच. संजू भाऊ, तुम्हाला तिनं पाहिलं पण पाहून इमोशनली झाली हो, लई इमोशनल झाली, लढली पडली माया गळ्यात पडून ढसा ढसर लढली निरा, ढसा ढसा रडली माया गळ्यात पडून. मी म्हटलं बाई काही रडू नको पडू नको, जाऊ दे, रडता पडता दात पडून जातील, रडू पडू नको म्हटलं. चालली गेली रे देवा, रानू चालली गेली. असं झालं मग ते, असं झालं मग संजू भाऊ. काय BM दादा झालं की नाही चहा पाणी मग सांगा. आपल्या लाईव्हचं काय झालं मला गणित हे समजून नाही राहिलं. झालं तरी काय आपल्या लाईव्हले? आपल्या लाईव्हमधले प्रेझेंट लोक गेले कुकडे, कुकडे गेले हे लोक, मला काही समजून नाही राहिलं. मग मला झोप येते असं लाईव्ह बसलं की झोपच येते मला, असं बोललं नाही की. कमेंटा करा भरभरा भरभर, लवकरात लवकर कमेंट करत राहा. असे चटकन पटकन कमेंटा केलं की बरं वाटते जरासं. संजय क्षीरसागर भाऊ,
व्हायलच नाही का घर अजून?
संजय क्षीरसागर भाऊ साठी तिने एक खुडखुडा आणि गळ्यात अडकवायला ढोल आणि एक रिंगटोनवाला मोबाईल फोन आणला होता. चल छैया छैया छैयावाला आहे ना, है ना, चल छैया छैयावाला आणला होता का फोन सांगा. एक मिनिट हा, मला दरवाजा लावून घेऊ द्या, मागचा रूमचा दरवाजा उघडाच आहे. नको आता कुणाच्या नादाला दोघं जगू.
एक नंबर दिसतेस साडीत, आग लाडीत गोडीत, आग लाडीत गोडीत. चला, वरच्या रूममध्ये जाऊ आपण. मैं तुझे कबूल, तू मुझे कबूल. खुदा गवाह. वही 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 वही, तेरे मेरे प्यार की ट्यों ट्यों, तेरे मेरे प्यार की ट्यों ट्यों. और रात का खुदा गवाह, गवाह खुदा. काय म्हणता? आ गई दाजी, आ गई वाटते. आजकालची मुलं कानाला हेडफोन लावून शाळेतून घरी येतात आणि एक आम्ही होतो, दगडाला लात मारत मारत ते दगड घरापर्यंत आणायचो. रस्त्यात पडलेल्या शिशा बिसलरी असल्या ते आणायचो. पन्नी पडलेली असली, फुगलेली असली की त्याच्यावर उड्या मारायचो. त्यातच किती मजा यायची. रस्त्यानं चालता चालता खोड्या करायचो, मुलांच्या मुलींच्या खोड्या करायचो, त्यांच्याबरोबर भांडणं करत करत घरी यायचो. <laughs> आहे ना BM दादा? आणि आताची मुलं आहेत, हं. जमाना बदलला, जमाना बदल गया भैया, बहुत बदल गया जमाना. अ. डक्कर यायला लागले. होता गवाह.
चला पटापट लाईव्हमध्ये या सर्वांनी, पटापट लाईव्हमध्ये या. लाईव्हमध्ये येऊन पटापट कमेंट किमेंट करत राहा. कमेंटा केल्या तर मग मी लाईव्हमध्ये थांबणार, नाही तर तुम्ही कमेंटच केल्या नाही तर लाईव्हमध्ये थांबून काही फायदा नाही. नाही कामं राहिली यार, कामं करा लागतील मग. लाईव्हमध्ये येसान तर बोला आणि बोलसान तर मग मी थांबतो, आणि तुम्ही बोललेच नाही तर थांबून काय कामाची गोष्ट आहे मग. सजन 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 मेरी सजन मेरी तेरी दुल्हन सज. दुल्हन सजाऊंगी तेरी दुल्हन सजाऊंगी. वादा तेरा वादा मैं तो वादा तेरा वादा मैं हर वादा निभाऊंगी, मैं हर वादा निभाऊंगी. करा कमेंट, पटापट कमेंट करा. सितारों के छैया लूंगी मैं तेरी पलैया, इतना तुझे प्यार दूंगी, ये जिंदगी भर दूंगी. वादा तेरा वादा मैं तो वादा तेरा वादा मैं हर वादा निभाऊंगी, मैं हर वादा निभाऊंगी. सजन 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 मेरी सजन सजन तेरी दुल्हन सजाऊंगी, तेरी दुल्हन सजा. चला पटापट लाईव्हमध्ये या लवकर लवकर, आणि लवकर लवकर लाईव्हमध्ये येऊन.
चला कमेंट करा, नाही तर मग मी चालली बरं आता लाईव्हमध्ये, काही जास्त थांबत नाही. तुम्ही जर बोलसान गिलसान तर लाईव्हमध्ये थांबायला पुरते, नाही तर काही थांबत केल्या तर विनाकारण बाहेर पण जायचं आहे तर परत इकडं. मैंने तेरी खातिर जुल्फों में लगाए फूल, मैंने तेरी खातिर जुल्फों में लगाए फूल, तू ही दुआ तुझे दुआ. सात समंदर, सात समंदर पार तेरे पीछे पीछे आ गई मैं तेरे पीछे पीछे आ गई, जुल्मी मेरी जान, ओ जुल्मी मेरी जान, तेरे कदमों के नीचे आ गई. कमेंट येऊ द्या, तुमच्या सर्वांच्या कमेंट येऊ द्या. कमेंट आल्या नाही हा, तुमच्या कोणाचीच कमेंट नाही आली तर मग मी काही थांबत नाही आता. शेवटचे 5 मिनटं थांबते. 5 मिनटामध्ये जर का कमेंट आल्या तर थांबते, नाही तर okay, bye bye, tata, see you, good bye. मग बाय बाय, मग नाही थांबत मी जास्त वेळ. रात्री कमेंट कोणाचीच येऊन नाही राहिली. काय झालं? कमेंट बॉक्स तर चालू आहे वाटते.
ओके बाय, भेटू आपण रात्री 9:30 वाजता. रात्री 9:30ला आपण लाईव्हमध्ये येऊ. तर चला तर बाय यूट्यूब फॅमिली. करा चहा करा, आराम करा आणि जेवण खावण करून 9:30ले लाईव्हमध्ये या माल्या. चला तर बाय.